परवा एक तारखेला आपल्या देशाचं बजेट सादर करण्यात आलं आणि त्या बजेटमध्ये अनेक योजना काढल्या जातात, त्या गरिबांसाठी असतात, शेतकऱ्यांसाठी असतात, त्या सगळ्या लोकांसाठी काढतं. पण मला एक प्रश्न पडतो, या सगळ्या योजना एखाद्या ग्रामीण खेड्यातल्या एखाद्या अशिक्षित माणसापर्यंत पोहोचतात का? त्याला ते कळतं का? म्हणजे त्याला जर सरकारने एखादं घरकुल योजना दिली असेल तर ती घरकुल योजना आज देखील अनेक खेड्यांमध्ये पोहोचली जात नाही. आणि हे ज्यांची ही जबाबदारी आहे, मग तो तहसीलदार असेल, तो ग्रामसेवक असेल, तो तिथला तलाठी असेल, कोणीही असेल, ही सगळी लोक ग्रामीण ठिकाणी, कारण यांच्यावर अंकुश ठेवायला कोणी नसतं, यांना बोलायला कोणी नसतं, यांच्या मनाचे राजे हे असतात. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये या लोकांवरती मला असं वाटतं अंकुश ठेवणारा कोणीतरी निर्माण करावा लागेल. कारण या योजना कुणापर्यंत पोहोचतात, ज्याला समजतं त्याचा तो लाभ घेतो, पण ज्याला समजत नाही तो आज देखील या सगळ्या योजनांपासून असाच वंचित आहे. म्हणजे त्याला काय कळतच नाही, त्याच्या कानापर्यंत पण पोहोचत नाही, आणि जरी पोहोचलं तरी त्याची कशी ती योजना मिळवायची ह्या त्या मार्ग देखील त्या माणसाला माहित नसतो. आज अनेक खेड्यांमध्ये महाराष्ट्रातल्या, मी तुम्हाला खोटं नाही सांगत, आजही अशिक्षितपणा आहे.